तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष गजानन वाघ यांच्या नेतृत्वात भव्य निवडणूक प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रचार रॅलीत काँग्रेस ज्येष्ठ नेत्या स्वातीताई वाकेकर, काँग्रेस शहराध्यक्ष अमर पाचपोर, माजी सभापती प्रवीण भोपळे, काँग्रेस ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष समाधान दामोदर, उबाठा शिवसेना शहराध्यक्ष रमेश ताडे यांच्यासह काँग्रेस शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य रॅलीचे जळगाव जामोद शहरात मतदारांनी उपस्थित राहून स्वागत केले. शिवसेना आणि काँग्रेस व मित्रपक्षांची जळगाव जामोद नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आघाडी करण्यात आली आहे. या आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली असून आघाडीच्या सर्वच उमेदवारांच्या निवडणूक प्रचारासाठी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते अहोरात्र मेहनत करीत आहेत. तर भाजपा आणि अपक्ष उमेदवारांचे तगडे आव्हान असतानाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस मित्र पक्षाच्या आघाडीला शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा असल्याचे या निवडणूक प्रचार रॅलीच्या निमित्ताने दिसून आले. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.